सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून soyabean बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. यामागचे एकमेव कारण म्हणजे खराब हवामानामुळे शेतकऱ्यांची soyabean खराब झालेली आहेत आणि बाजारमध्ये soyabean पिकाची आवक घटलेली असून मागणी वाढलेली आहे. त्यामुळे soyabean चे पिकाचे बाजारभाव वाढायला सुरुवात झालेली आहे. एवढेच नव्हे तर येत्या दहा दिवसामध्ये soyabean पिकाचे बाजारभाव अजून वाढण्याची शक्यता ही बाजारातील जाणकारांनी व्यक्त केली आहे. तर सध्या आपल्या जिल्ह्यामध्ये soyabean या पिकाला किती बाजारभाव भेटणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे लासलगाव. आवक सहाशे सत्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंचवीस रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक पाचशे बहात्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे एक्केचाळीस रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे बार्शी. आवक तीनशे एकाहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे माजलगाव. आवक चारशे छप्पन क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे चौदा रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे एक्कावन्न रुपये. पुढची बाजार समिती आहे कारंजा. आवक तीन हजार क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पंचवीस रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे तुळजापूर. आवक साठ क्विंटलची, कमीत कमी दर, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे मालेगाव वाशिम. आवक दोनशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे राहाता. आवक सोळा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे बारा रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर ऑफर प्राईजमध्ये बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील.